नमस्कार शेतकरी भावांनो, आजच्या या सत्य शेती शास्त्राचे या यूट्यूब चॅनलवरील पहिल्या भागामध्ये आज शेती उद्योगातील अतिशय महत्त्वाच्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. शेतकरी भावांनो, हंगाम 2024 जवळजवळ संपलाय. रब्बी आणि खरीप पिकं दोन्ही संपली आहेत. उन्हाळी पिकं व बारामाही पिकं शेतामध्ये उभी आहेत. शेतकरी भावांनो, सर्व दृष्टीने विचार करता शेतकऱ्याच्या दृष्टीने हंगाम 2024 तेवढा उत्साहवर्धक राहिला नाही असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पर्जन्यमान, वातावरणातील बदल, कीड व रोगांचा प्रादुर्भाव, बाजारपेठेतील चढ उतार, शेती मालाला न मिळालेले योग्य भाव, या सगळ्या गोष्टीचा एकंदरीत परिणाम म्हणजे शेतकऱ्यांना 2024 हंगाम पाहिजे तेवढा उत्साहवर्धक राहिला नाही. शेतकरी भावांनो, चढ आणि उतार हा जीवनाचा भाग आहे, तसंच यश आणि अपयश हा शेती उद्योगाचा भाग आहे आणि अपयशाने खचून जाणारा, हिंमत हारणारा शेतकरी नक्कीच नाही. शेतकरी हा कायम प्रयत्नवादी आहे. शेतकरी भावांनो, या धकाधकीच्या प्रदूषणाच्या युगामध्ये अनेक प्रकारचे आजार मानवाला होतात आहे. BP, sugar, रक्तातील चरबी वाढणे किंवा अनेक समस्या निर्माण होत आहेत. माणसाचं आरोग्य धोक्यात येत आहे. आपण असं म्हणतो की आरोग्य हीच धनसंपदा, खरी संपत्ती हे आरोग्य आहे. शेतकरी म्हणून जसं मानवाच्या बाबतीत आहे तसं ह्या शेतीच्या बाबतीत सुद्धा आहे. शेतीचं उत्तम आरोग्य हीच आपली खरी संपत्ती आहे. जसं वेगवेगळे आजार आपल्याला जळतात आहेत, तसं या जमिनीच्या बाबतीत जमिनीचा pH वाढणे, जमिनीचा कार्बन नायट्रोजन रेशो बिघडणे, जमिनीतील बायोमास कमी होणे, जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता कमी होणे, जमिनीची भौतिक रचना बदलणे, जमिनीमध्ये जीवाणू विषाणू याचा रेशो चांगल्या आणि वाईट याचा बिघडणे, ह्या सगळ्या सगळ्या समस्या या शेतीमध्ये निर्माण होत आहेत. आणि म्हणून शेतीच्या बाबतीतसुद्धा उत्तम आरोग्य हीच धनसंपदा हा नियमसुद्धा शेतीलासुद्धा लागू होणार आहे. शेतकरी भावांनो, भविष्यामध्ये आपल्याला जमिनीचं आरोग्य, सॉईल हेल्थ ही जोपासावी लागणार आहे. हीच आपली खरी संपत्ती असणार आहे. कारण आपल्याकडे खूप संपत्ती आहे. जुने लोक म्हणतात, पैसा खूप आहेत पण तब्येत खाऊ देत नाही.
तोच नियम जर आपण शेतीला लागू केला तर आपल्या खिशात पैसे आहे, नवीन नवीन प्रयोग करायची आपली तयारी आहे, परंतु या जमिनीचं आरोग्य चांगलं नसेल तर अपेक्षित उत्पादन, अपेक्षित उत्पन्न, आपल्या प्रयत्नाला यश येणार नाही. आणि म्हणून शेतकरी भावांनो, आपल्याला जमिनीचं आरोग्य भविष्याच्या शेतीसाठी जपावं लागणार आहे, त्याच्याकडे खूप बारकाईने लक्ष द्यावं लागणार आहे. सामू, मी ज्या गोष्टी बाबी आपल्याला सांगितला, जमिनीचा सामू असेल, मायक्रोब काउंट असेल, कार्बन नायट्रोजन असेल, सेंद्रिय कार्ब असेल, ह्या फिजिकल स्ट्रक्चर असेल, पाणी धरून त्याची क्षमता असेल, ह्या सगळ्या बाबीकडे पहिल्यांदा विशेष लक्ष द्यावं. आपण खूप खत टाकू, फवारणीवर खूप खर्च करू, परंतु त्याचा उपयोग होणार नाही, पाहिजे ते अपेक्षित उत्पन्न आपल्याला येणार नाही. म्हणून मी या भागामध्ये आपल्याला विनंती करणार आहे की पहिलं लक्ष आपलं असलं पाहिजे जमिनीचं आरोग्य, बाकी गोष्टी नंतर होतील. आरोग्य हीच संपत्ती, म्हणून पहिल्यांदा आरोग्य मेंटेन कराकडे आपल्याला विशेष लक्ष द्यावं लागणार आहे. पुढच्या भागामध्ये जमिनीचं आरोग्य कसं मेंटेन करायचं, त्यावर कसं लक्ष द्यायचं, काय बदल करावे लागतील यावर मी विस्तृत चर्चा करणार आहे. खूप खूप धन्यवाद.